आज आपण घेऊन आलो आहेत एक स्पेशल व्हिडिओ. जगातील काही प्रमुख राष्ट्रनेत्यांचे State Vehicles आहेत, याबाबत प्रत्येकालाच उत्सुकता असते. या फक्त साध्या लक्झरी कार्स नाहीत, या गाड्या आहेत मूव्हिंग फोर्ट्स, ज्यात असते arm body, multilayer bulletproof glass, run flat tyres आणि अगदी केमिकल आणि बायोलॉजिकल अटॅक्सपासून संरक्षण करणारी प्रणाली. याशिवाय या गाड्या आहेत ॲडव्हान्स कम्युनिकेशन लिंकसह, ज्या नेत्यांना जागतिक पातळीवर रिअल टाईम कनेक्टिव्हिटी देतात, अगदी संकटात असतानाही. तसेच प्रत्येक कारमध्ये आहे नॅशनल सिम्बॉलिझम, जिथे तंत्रज्ञान, सुरक्षा आणि देशाची प्रतिष्ठा एकत्र दिसते. काही गाड्या अधिक तांत्रिक सुरक्षिततेवर भर देतात, काही राजघराण्यांच्या परंपरेवर आणि सार्वजनिक दृश्यतेवर लक्ष केंद्रित करतात, तर काही ठिकाणी शोभा, लक्झरी आणि समृद्धी दिसते. नमस्कार, मी विहंग ठाकूर. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अमेरिकेच्या the Beast पासून रशियाच्या Aurus पासून ब्रिटिश बेंटलीपर्यंत ते सौदीच्या मेबॅक आणि भारताच्या पी एम मोदीच्या गाडीपर्यंत सर्व काही खास. प्रत्येक गाडीची खास वैशिष्ट्य, सुरक्षा यंत्रणा आणि प्रतिकात्मक महत्त्व आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि पाहूया कसे बनवले आहे जगातील सर्वात सुरक्षित, प्रगत आणि लक्झरीनं भरलेल्या State Vehicles. नॅशनल लीडरच्या या कार्स फक्त फॅन्सी लक्झरी वाहने नाहीत, या गाड्या आहेत मूव्हिंग फोर्ट्स, ज्या नेत्यांच्या सुरक्षा, तंत्रज्ञान आणि सार्वजनिक प्रतिमा या तीन गोष्टींची काळजी घेतात. यात आहे बुलेटप्रूफ बॉडी, जी अगदी आधुनिक शस्त्रास्त्रांनी सुसज्ज आणि संरक्षणासाठी सिद्ध असते. दुसरं म्हणजे ब्लास्ट प्रूफ ग्लास, ज्यामध्ये स्फोटक हल्ल्यांना तोंड देण्यासाठी तंत्रज्ञान असतं. तिसरं म्हणजे ऑक्सिजन सप्लाय, केबिनमध्ये सुरक्षित आणि शुद्ध हवा उपलब्ध राहावी यासाठी सुविधा मिळते. रन फ्लॅट टायर्स, टायर्स खराब झाले तरी गाडी चालू राहते. या गाड्यांची मुख्य उद्दिष्ट तीन आहेत. पहिलं म्हणजे सुरक्षा, ज्यामध्ये नेत्यांचे जीवन आणि आपल्या देशाचे नेतृत्व सुरक्षित ठेवणं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कनेक्टिव्हिटी, जगभरात नेत्यांना जोडून ठेवणारी मिलिटरी ग्रेड एन्क्रिप्टेड कम्युनिकेशन. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिम्बॉलिक व्हॅल्यू, केवळ देशाची ताकद दाखवणं नाही तर राष्ट्रीय ओळख, प्रतिष्ठा आणि ताकद सुद्धा यामध्ये प्रदर्शित केली जाते. म्हणजेच ही गाडी फक्त एका व्यक्तीसाठी नाही तर संपूर्ण देश आणि त्याचा दर्जा जगासमोर सुरक्षित आणि प्रभावी पद्धतीने मांडणे या उद्देशासाठी बनवलेली आहे. या गाड्यांमागील तंत्रज्ञान आणि डिझाईन यामध्ये आपण पाहणार आहोत की सुरक्षा, टेक्नॉलॉजी आणि राष्ट्रीय सिम्बॉलिझम या तीन बाबी एकत्रितपणे कशा काम करतात. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची गाडी, ही गाडी फक्त कार नाही, ही आहे एक Moving Fortress.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांसाठी बनवलेली the beast म्हणजेच तंत्रज्ञान, सुरक्षा आणि पॉवरचं परफेक्ट प्रतीक आहे. बाहेरून दिसते साधी लिमोझिन, पण आतमध्येही एक आर्मर्ड कमांड सेंटर आहे. द बीस्टचे टॉप फीचर्स काय आहेत ते आता आपण पाहूया. तर आठ इंच बुलेटप्रूफ आर्मर यामध्ये आहे, म्हणजेच आधुनिक शस्त्रास्त्रांनी सुसज्ज सुरक्षा कवच यात आहे. पाच इंच मल्टी लेअर ग्लास. आता ह्या ग्लासचं काय काम आहे तर आर्मर पिअर्सिंग राऊंडलाही ती तोंड देते. यात आहे सीलबंद केबिन प्लस स्वतंत्र ऑक्सिजन सप्लाय. केमिकल किंवा बायोलॉजिकल हल्ल्यापासून बचावाची टेक्नॉलॉजी सुद्धा यात आहे. रन फ्लॅट टायर्स म्हणजेच पंक्चर झाल्यानंतरही सुरक्षित प्रवास यामध्ये करता येतो. फायर सप्रेशन सिस्टीम म्हणजे आग लागल्यास त्वरित नियंत्रण मिळतं. मिलिटरी ग्रेड कम्युनिकेशन यात आहे. सोबतच यामध्ये डायरेक्ट पेंटागॉन लिंक आहे. या कारचं वजन आहे सुमारे नऊ टन आणि या कारचा टॉप स्पीड आहे अंदाजे शंभर किमी ताशी. The beast म्हणजे साधी गाडी नाही, ही आहे आर्मर्ड बंकर ऑन व्हील्स. राष्ट्राध्यक्षांसाठी तयार केलेलं चालतं सुरक्षा कवच. अमेरिकेची ताकद आणि टेक्नॉलॉजी याचं जिवंत उदाहरण. पुतीन यांची गाडी म्हणजे ही आहे रशियाची शो ऑफ पॉवर आणि टेक्नॉलॉजी. ही फक्त राष्ट्राध्यक्षांची गाडी नाही, तर रशियाच्या आत्मनिर्भरतेचं आणि राष्ट्रीय अभिमानाचं प्रतीक आहे. ही बाहेरून शांत वाटते, पण आतमध्येही आहे हायटेक शिल्डेड मशीन. याचे टॉप फीचर्स काय आहेत ते पाहूयात. हायटेक आर्मर म्हणजे पूर्णपणे डोमेस्टिकली डेव्हलप आहेत. रायफल फायर, स्फोट आणि छोट्या अँटी टँक राऊंड्सलाही तोंड देते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ई एम पी रेसिस्टंट, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक हल्ल्यापासून गाडीतील सिस्टीम सुरक्षित ठेवते. फोर पॉईंट फोर एल म्हणजेच व्ही एट हायब्रिड इंजिन. यामध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव एच पी पॉवरसह वेग आणि ताकद यांचा परफेक्ट कॉम्बो आहे. यात आहे run flats tyres plus smoke screen plus fire suppression system, जी कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित बाहेर पडण्यासाठी सज्ज आहे. आणखीन महत्त्वाचं म्हणजे लक्झरी इंटिरियर, जे रशियन लेदर, वूड ट्रिम्स आणि ऑर्थोडॉक्स डिझाईन एलिमेंट्स आणि पारंपरिक रशियन राजकीय शैलीचं प्रतिबिंब आहे. Are you symbolism म्हणजेच रशिया स्वतःच्या तंत्रज्ञानावर उभा आहे आणि टेक्नॉलॉजिकल सॉव्हरेनिटी त्यांच्या तंत्रज्ञानात आहे. Aurus Senat ही फक्त राष्ट्राध्यक्षांची गाडी नाही, तर ती आहे रशियाच्या ताकदीचा, आत्मनिर्भरतेचा आणि आधुनिक सुरक्षेचा जिवंत पुरावा. बाहेरून लक्झरी, आतून लोखंडी किल्ला म्हणावा अशी ही गाडी आहे.
ब्रिटनची State Vehicles म्हणजेच बेंटली स्टेट लिमोझिन म्हणजेच शाही परंपरा, सुरक्षितता आणि लोकांशी थेट संपर्क याचं प्रतीक. हे वाहन फक्त प्रवासासाठी नाही, तर राजसत्ता आणि प्रतिष्ठेचं चालतं प्रतीक आहे. या लिमोझिनचं डिझाईन ब्रिटिश शाही परंपरा जपून जास्तीत जास्त दृश्यता मिळावी यासाठी खास केलं गेलंय. यात ब्लास्ट रेझिस्टंट आणि बुलेटप्रूफ ग्लास बसवलेले आहेत, जे उच्च सुरक्षेची खात्री देतात. रन फ्लॅट टायर्समुळे हल्ल्याच्या प्रसंगीही वाहन सुरक्षितपणे पुढे जाऊ शकतं. मागील भागात थ्रोन सीट सारखी आसन रचना आहे. हाताने शिवलेलं लेदर उत्कृष्ट कारागिरी आणि आराम यांचं मिश्रण आहे. या वाहनावर लायसन्स प्लेट नसते, कारण ब्रिटिश सम्राट अबाव the law मानले जातात. प्रोसेशन किंवा परेड दरम्यान छत उघडणं आणि बंद करणं शक्य असल्याने लोकांना राजा किंवा राणी स्पष्टपणे दिसतात. आता आपण बघणार आहोत सौदीच्या राजाची गाडी. तेलसंपन्न सौदी अरेबियात राजघराण्याचे वाहन म्हणजे फक्त सुरक्षा नव्हे, तर शाही ऐश्वर्याचं प्रतीक आहे. मर्सिडीज मेबॅक आणि रोल्स रॉयस सारख्या अल्ट्रा लक्झरी कार्सना जगातील सर्वोच्च सुरक्षात्मक स्तर दिला जातो. हा ताफा दिसतो तो एक चालता बोलता महाल. तर ह्याचे टॉप फीचर्स काय आहेत ते पाहूयात. V R ten ballistic protection म्हणजेच सिव्हिलियन वाहनांसाठीचा सर्वोच्च सुरक्षा स्तर आहे. यात ब्लास्ट प्रोटेक्शन म्हणजेच ग्रॅनाइड किंवा माइन अटॅकपासून बचाव होतो. गोल्ड ट्रिम आणि पवित्र कुराण होल्डर यात आहे. यात आहे अचूक क्लायमेट कंट्रोल सिस्टीम. त्यासोबत अनेक डिकॉय गाड्या आणि पन्नास प्लस वाहनांचा ताफा यासोबत असतो. यात लक्झरी आणि सुरक्षेचा संगम आहे. थोडक्यात सौदी राजघराण्याचा ताफा म्हणजे शाही वैभव, व्ही आय पी सुरक्षा आणि भव्यतेचं प्रतीक आहे. भारताचे पंतप्रधान हे चालत्या भक्कम सुरक्षा कवचामध्ये प्रवास करतात. अत्याधुनिक सुरक्षा तंत्रज्ञान आणि एस पी जीच्या हाय प्रिसिजन प्लॅनिंगमुळे हा ताफा जगातील सर्वात सुरक्षित ताफ्यांपैकी एक मानला जातो. Mercedes Maybach S six fifty Guard ही त्यांची कार आहे. तिचे टॉप फीचर्स आता आपण पाहूयात. Mercedes Maybach S six fifty Guard V R ten म्हणजेच सर्वोच्च सिव्हिलियन प्रोटेक्शन आहे. पूर्वी वापरली गेलेली B M W seven sixty Lee high security यात आहे. रन फ्लॅट टायर्स आणि सेल्फ सिलिंग फ्युएल टँक या कारमध्ये आहेत. Blast proof body plus oxygen supply system यात आहे. फायर सप्रेशन सिस्टीम यात मिळते. S P G convoy, decoy वाहन, ॲम्ब्युलन्स, सशस्त्र कमांडो, रूटचं रिअल टाईम ट्रॅकिंग यात आहे. सुरक्षा तंत्रज्ञान आणि अचूक नियोजन यात आहे. पंतप्रधानांचा ताफा म्हणजे खऱ्या अर्थानं एक Moving Fortress म्हणजे चालता फिरता किल्ला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं State Vehicles म्हणजेच फक्त शाही लक्झरी नाही, तर त्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान, भक्कम सुरक्षा आणि नॅशनल सिम्बॉलिझम यांचं जबरदस्त मिश्रण.
प्रत्येक देश आपल्या नेत्याच्या गाडीतून फक्त सुरक्षा दाखवत नाही, तर शक्ती, परंपरा आणि तांत्रिक क्षमताही जगासमोर मांडतो. ब्रिटनच्या राजशाहीची बेंटली असो, अमेरिकेचं the beast असो किंवा भारताची मेबॅक, या गाड्या त्या राष्ट्रांचं प्रतिनिधित्व करतात. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?